थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला जळीत.
Hello everyone, welcome back to our channel. So आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या दिवशी काय होणार आहे हे तुम्हाला आता कळेलच, पूर्ण ब्लॉग बघा, कारण की खूप वेगळी धमाल असणार आहे, वेगळी मजा असणार आहे आणि काहीतरी असणार आहे, काहीतरी असणार आहे म्हणजे तुम्हाला कळालंच असेल की काय असेल. आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरात काय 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 करतो आपण. सो त्यामुळे मी आजचा दिवस निवडला की आजचा दिवसच छान आहे. आमच्या मातोश्री तयारीला लागल्यात, सगळे तयारीला लागलेत घरात आणि मी चाललो होतो हॉस्पिटलला. हॉस्पिटलला जाऊन बघतो पहिले काय सिच्युएशन आहे, कसं आहे, आणि यांना कळवतो की सिच्युएशन चांगली आहे. आणि आज दसरा असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की आज खूप शुभ दिवस आहे आणि शुभ दिवशी काहीतरी वेगळं करायचं आहे आपल्याला. आणि सगळ्यांनी खूप प्रेम दिलं त्याच्याबद्दल thank you. आता आपण भेटूया पहिले सावीला. बघा मातोश्रीने ब्रेकफास्ट रेडी केलेला आहे Falguni साठी. डब्यात पण दिला, एवढा कधी खाणार आहे ती?
नाही ते तिला दे.
अच्छा दोघींना का? ह्या ट्रिप कधी आता परत होणार काय माहिती आमच्या. आणि ही बघा आले बापले, झोपली आहे रात्रभर. जाग दादाला जागवलंय. किती वाजेपर्यंत जागवलंय? हे बघा हे बघा सावीची आई रात्रभर जागवलं दादाला. आजच पाहिजे, आजच पाहिजे. Abhi तिला छान छान कपडे घाला आज दसऱ्याला. Good morning. चला असं वाटतं की नॉर्मल आहे रे एकदम. हा
तरी लोकांचे कमेंट
नॉर्मलच व्हायला पाहिजे.
नॉर्मल म्हणजे आजच म्हणजे बेबी कधीच झालंय दोन महिन्याआधी आणि अशी बसली आहे.
नॉर्मल व्हायलाच लागतं आणि आजकाल होतातच.
आणि एव्हरी हा विचारते तू ते इंजेक्शन
बघा या मावशींनी खूप हेल्प केली आहे, हेल्प केली आहे, मदत केली आहे म्हटलं.
काय केलं? मदत ते इंजेक्शन आणले का तू?
त्यांना दिले ना. मस्त नाश्ता कर रही. बॅग इकडे पॅक झालेले आहेत,
हम्म, अजून नाही झाली.
नाही झालेत ना अजून, अजून सांगितलं नाही अजून काय, पण तुम्हाला बघायला मिळेल पुढे क्या क्या हो रहा है. हो देखो, अरे हो आज तुलाच घेऊन जाणार आहे, थांब जरा. हा शांत
झाली तुझी झोप झाली,
झोप झाली आता, उठली आहे.
आता भूक लागली.
हात बघ ना कशी बाहेर काढ, नख लागेल बघ तुझे, तुझे पकड जरा. अशी हात काढते इथून त्या स्वेडल मधून, अशी अशी आणि अशी अशी करत बसते. आईवर गेली.
मावशी ऑन ड्युटी.
ओ, कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
नायच्या दीदीने किती काल उचलून घेतलं, काय काय केलं.
कोण आहे? आयशा दीदीने काय केलं बघूला? काय मी तर नाहीच टाकणार तिला, है ना?
नाही पण तोंडात नाही ना चालूच येते, तिचं नाव नाही ठेवलं ना अजून.
नाहीसा पाट्टू, नाहीसा पाट्टू, तू नाहीसा आहे नाही?
ती तर Saavi झोपली नाही आणि सकाळी असं फुल झोपली. मी बोललो उठविला चल पटपट आज.
हो, नाहीसा दीदी सारखी नको मस्ती करू हा. आई बाबांना त्रास नाही द्यायचा हा.
तिचं नाव गु गुणी ठेवलंय मी, नॉटी नाही ठेवलंय. <laughs> नॉटी व्हायची. शेवटचा दिवस आज मॅडमचा आणि आमची हिरोईन आत्ताच जस्ट झोपली, पण डोळे मोकळे करून बघते सारखी इकडे.
ती टकमक टकमक बघत असते.
तिला तर गाणं काढायला लागेल. आमच्या पप्पांनी गणपती आणलाय. बरं वाटतंय? हा, निघायचं का मग? चल शेवटची रात्री गरबा तरी खेळू.
ते राखी बघ अजून रक्त कमी झालंय.
एक बाकी आहे. हम्म. आजी आली आहे. आजी मस्त पूजा बिजा करून आली आहे, दसऱ्याची पूजा.
रडली
पूजा गेली, पूजा गेली.
काय आलं, पूजा करून आली का दसऱ्याची?
रडली कधी?
नाही रडली नाही ग ती. पहिले अं, तिचं पोट नाही भरलं, मग ती उठली.
नाही तुला कोण काय बोललं? तुला नाही कोण काय बोललं? अ अ अ अ अ
दिली ना ढेकर.
हो, सकाळ सकाळ मस्त खेळते आणि आता उठली आहे तर थोडे रडावंसं पण मला असं वाटतं थोडी रडावी. नको बोलू, नाही बोलू, नाही बोलू. मला वाटतं थोडीशी रडावी पण, कारण की लहान बाळ रडलं नाही तर मजा नाही येत. म्हणून मी काल पण तिला संध्याकाळी झोपलेली तर उठवलं, तिला असं वर घेतलेलं तर शांत नाही बसत, असं गाडीसारखं फिरवायला लागतं आम्हाला.
नऊ महिने अभिने मला फिरवलीच आहे.
गाडी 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 बघा आता कशी शांत बसते, गाडी गाडी सारखं टुडुम टुडुम. सो मी काल तिला रात्री पण मुद्दामून उठवली, झोपलेली मस्त शांत, उठवली, म्हटलं रडू दे बाळ, रडलं नाही तर ए, गाडी गाडी तुला तुझ्याबद्दल नाही बोलत आहे.
सो मी नाईन मंथ्स आम्ही हेच टीव्हीला लावलेलं असायचं आहे ना Abhi. मला तर खूप आवडत आहे. झोपली का?
कशाने हँडवॉश केला?
थोडं
कशासाठी केलास हँडवॉश?
ते बघ बेबीचा आणि नायसाचं घर बघ.
बाबा, बेबी कुठे झोपणार नाही सा? आणि तू <laughs> तू हँडवॉश कशासाठी केला? का केलास पण बेबीला घ्यायला? राऊंड राऊंड केलाय. आणि कशासाठी केला? बेबीला घ्यायला केलास?
ऐसा ती मोठी होईपर्यंत तू शांत हो हा बाळा.
बाबा
मॅड करेल दोघं.
बघा नायसाचं घर बघा, एवढं भारी घर बनवलंय की सगळा संसार काढलेला आहे. सो बॅग्स रेडी आहेत, सगळं रेडी आहे आणि चावचाव पण रेडी आहे. पण डॉक्टर म्हणतात की उद्या तिचा डोस आहे चावचावचा, तर आज नका जाऊ, उद्याच जा. कल तर कल, ठीक आहे, उद्या तर उद्या ना. सेम लक्ष्मीसारखं झालं. लक्ष्मीला पण एक दिवस आधी आपण विचार केला सोडतील आणि दुसऱ्या दिवशी सोडलं, पण ठीक आहे. हे बघा चिचा चाव चाव. देखो ये दर्द सिर्फ माँ को ही पता है कितना दर्द होता है.
नाही, गोळी घेतली एवढा पण जात नाही.
बघा पाहुणे आले, मामा आलाय, छोटा मामा आलाय भेटायला.
आणि मोठी आजी आणि मोठी आजी.
हो.
Thank you. तुला म्हणून टाइम आहे का नाही?
सगळ्यांना
बस बस.
रजेवर होते.
पोलीस पोलीस काकी आणि बिल्डर काका आलेला आहे.
अरे बस रे, इथे बस.
काकी भेटतात की नाही काय माहिती.
आठवण नाही खायचं.
वडिलांनी
खायचं.
काय किती किती दिवस नाही खायचं?
तीन वर्ष, तीन वर्ष.
काय?
नॉनव्हेज
नाही खायचं आईने ना?
आई वडिलांना दोघांनी.
आपण आपण हिरो दिसतो ना शूटिंग मध्ये. किती तरी लोक बोलतात कसं हिरो.
कधी बोलायला आलं तर बरंच आहे, मला खायचंच नाहीये.
हे बरीच का?
एकदम बरी आहे.
बघा थोड्या दिवसाआधी जेवायला गेलेलो, आता बघा. हा
काय झालं नोकर आतमध्ये नाही येते.
कोणासारखे समीक्षा?
आता नाही कळणार.
नाही तरी आता तरी आता आता कोणासारखे?
Falguni ची.
चल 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 चल.
हॅलो.
बघा फ्लाईट वरून डायरेक्ट मावशी.
मग काय लावायचं तुला?
त्रास कधी देऊ शकतो.
बोल काय बोलावं हिला.
तिला बोल काय
बघा, आणि हे खेळायला आले तिकडे.
Falguni सारखी.
तुझ्या फ्लाईट मध्ये एकदा तरी आम्ही घेऊन येऊ सोबत, फ्लाईट होईल का?
हा, दर दर वेळेस बोलतो दर.
अरे आमचं किती वेळा बोलणं होतं विचार, आम्ही अं, आमचे मॅचेस नव्हते हे.
हे Falguni मोजडीवाली.
हा मोजडीवाली.
ही हे बांगड्या
सो ही आमच्या बरोबर अमृतसरला होते आणि हिच्याकडे आम्ही खूप सारं सामान दिलेलं आमचं अमृतसर दोन महिन्यानंतर.
पण मग ते घ्यायला कधी आलेले?
बांगड्या पण.
त्याच्यापेक्षा
आणि लवकरच आता यांचं लग्न आहे, यांच्या लग्नाचे व्हिडिओज आपल्याला बघायला मिळतील. हळदीला कुठे जायचा हा मोठा प्रश्न आहे, पण इकडे आम्ही जास्त प्रिफर करू हळद.
हो. एकत्र आहे हळद वगैरे सगळं एकत्र आहे, सगळं एकत्र आहे.
अच्छा एकत्र आहे? आयला एक नंबर का. अजून हिने मला सांगितलं नाही, आमंत्रण दिलं पण सांगितलं नाही.
मी काय मी काय विचारलेलं?
लोकेशन अजून डिस्क्लोज नाही केलं.
अच्छा लोकेशन
डायरेक्ट.
हा, मी तेच त्याला सांगितलं की नाही, मी सांगणारच नाही.
पण मला माहिती आहे.
ऐकतच हो ना.
कोणासारखी दिसते?
Falguni
कप जरा.
आता आम्ही कन्फ्युज झालो ना, काका की मामा.
हा
Falguni.
एक हवा हवाई आली आहे, एक अ, अ, काका आलाय आणि ही स्वतः डिझायनर आली आहे. आता बघ तुला अजून एक आम्ही मेंबर आणलाय आता घरात. हा.
म्हणूनच आले ते.
आता तू कामाला मेजरमेंट घेऊन जा आणि कामाला लाग.
मेजरमेंटच घ्यायला आले डायरेक्ट.
मेजरमेंट घेऊन जा आणि कामाला लाग लगेच.
सगळ्या मुलीच ना, मुलीच ना सगळ्या.
मग तुझा मस्त बिझनेस होतो.
त्या दिवशी त्या दिवशी हिचा पण अं, Saavi चा पण छान होता, खूप छान होता.
हा, छान शिवलेला ना.
हिचं मी कालच कटिंग केलं, म्हटलं तू तिकडे आल्यावर
आणि फास्ट होता ना.
अच्छा कटिंग पण केलं काल?
काय बनवलं तू? बनव म्हणजे आज बनवणार होते, पण तू बोलले की आजच.
फास्ट काम आहे रे.
मी आधीच
मा-
हा, येते ना तू तिकडे आता?
सरप्राईज बनवून ठेवलेलं आहे.
हा,
कोट आले ते कॅन्सल झालं मग.
हो, कॅन्सल झालं.
ह्यांच्याच वेळ.
यावेळेस आता बारशाला तुला शिवायचं.
ऐक ना, मी मग मी त्यांच्याकडे स्वतः जाईल.
ये ना. नको, तो त्यांच्याकडे डायरेक्ट जाईल, कारण मी इथे आहे ना.
बघा बिचाऱ्या पूजाला इथे पण नाही सोडलंय. हा इकडे पण दिली आहे साडी. हा
पाचवीची तयारी.
पाचवीची तयारी. आणि बारशाला पण आमचे कपडे तू शिवणार आहे आणि तुझ्या तू शिवलेला कुर्ताच घालणार आहे मी बारशाला, जर तू शिवून दिलास तर.
ही पाचवीला नेसणार आहे तू? नाही का नाही विचारते ती कधी
बापरे.
ए Rachana
शिवली.
ती देईल, तिला मी आधीच सांगितलेलं.
देईल देईल तिला, तिला सवय Falguni ची एका रात्रीत द्यायची.
नाही ते तर माहिती, सगळ्या लोकांना Falguni ची सवय झाली.
तिला नाचवते बिचारीला ना, तिला नाचवते.
ए Rachana पा- बारशाला हिने कुर्ता जर शिवून दिला तर तो कुर्ता घालणार, नाही तर मी टी शर्ट घालणार. आता बघ तू काय घालणार हिच्यावर
बघू आता.
ह्याचे एक तर बिचारेचे एवढे नशीब खराब आहे, त्या बेबी शॉवरला पण कुर्ता आला नाही.
सगळं. हा ना बेबी पूजा आता बघ.
बिना कुर्ता घातला. मलाच वाईट वाटत होतं.
त्या
कसा दिसतोय?
पूजा भेटेल ना बारशाला?
फंक्शन चालू झालेला ना आणि मग आला.
संध्याकाळी.
मी कधी शिवलं नाहीये जेंट्सचं असं.
ट्राय कर ना, मी तुला एक कुर्ता देतो माझा.
बघा, कसं पण झालं तरी घालायची तयारी ठेव.
हे आणि सनी आणि मग ते शिवेल.
हा काय?
कसं पण झालं तरी घालायची तयारी ठेव.
हा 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 फक्त पोटाला डाएट नको करू, पोट आपलं.
फॅशन फॅशन म्हणून घाल.
हा फॅशन आपण करूया ना काहीतरी नवीन फॅशन.
कसं पण झालं तरी लोकांना वाटेल फॅशन आहे.
हा हे बघा, म्हणजे ही पूजाच एवढी हुशार आहे का बघा, हे बघा, हे बघा.
तर वेळच नव्हता. त्यासाठीच मी बोलले तिला.
प्रिपेड.
इथे सोसायटीमध्ये म्हटलं आता कुठे मिळेल, इथे कुठे मिळेल, नशीब त्या एका गिफ्टच्या शॉपमध्ये मिळाली.
हा मेजर टेप घेऊन आली आहे
काय रे, तिला माहितीये Falguni कशी कशी आहे ती.
असते माझ्या बॅगमध्ये नेहमी, पण आज नव्हती नेमकी आणि आजच ती ओली आहे.
राधिका, बघून घ्या.
मी विचार करते हिला कॉन्टॅक्ट.
Full service.
हा.
फुल सर्व्हिस आहे, म्हणजे काय बोलणार.
हॅपी दसरा. आलो आम्ही आणि असंच आलो, गप्पा मारतोय. कोणाला कॉंग्रॅच्युलेशन.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. Abhi Falguni तुमच्यामुळेच बनले Abhuni. Abhi Falguni तुमच्यामुळेच बनले Abhuni.